आई, झाली का गं तुझी तयारी? चल लवकर, प्रोग्रॅम सुरू व्हायच्या आधी निघायला हवे. नंदिनी म्हणाली. हो गं बेटा, झाली माझी तयारी. चल निघूयात. समिधाने साडी नीट करत म्हटले. आज समिधाच्या जीवनातला खूपच महत्त्वाचा दिवस होता. आजपर्यंत तिने केलेल्या कष्टाचे, मेहनतीचे चीज झाले होते. त्याची पोचपावती म्हणजेच आजचा दिवस. नंदिनी आणि समिधा वेळेतच कार्यक्रमाला पोहोचले. सभागृह प्रेक्षकांनी तुडुंब भरलेला होता. ते पाहून दोघीही अगदी भारावून गेल्या. तेवढ्यात कार्यक्रमाच्या संचालकाने दोघींनाही त्यांच्या राखीव खुर्च्यांवर सन्मानाने बसायला सांगितले. समिधाला तिचे खुर्चीवर लिहिलेले नाव वाचून खूपच अभिमान वाटत होता. एकवार तिने त्या नावावरून हात फिरवला. तिच्या डोळ्यात चटकन पाणी आले. इतक्यात स्टेजवरून निवेदिकाचा आवाज आला, लवकरच कार्यक्रमाची सुरुवात होत आहे, तरी सर्वांनी स्थानापन्न व्हावे. त्या आवाजाने समिधा भानावर आली. कार्यक्रमाची सुरुवात गणेश वंदनाने केली गेली. त्यानंतर काही औपचारिक कार्यक्रम झाल्यावर कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांचे आगमन झाले. Shrimati Vaishali Dev, P H D holder, समाजसेविका तसेच निवारा या सामाजिक संस्थेच्या सर्वेसर्वा. त्यांनी कितीतरी महिलांना शून्यातून प्रगतीकडे जाण्यासाठी मदत केली होती. म्हणूनच समाजात त्यांना मानाचे स्थान होते आणि या कार्यक्रमाला त्या प्रमुख पाहुणे म्हणून लाभल्या होत्या वैशालीताई. समिधा स्वतःशीच पुटपुटली. इतक्या वर्षांनी त्यांना पाहून समिधा खूपच खुश झाली होती. पण एकाएकी तिचा सर्व भूतकाळ तिच्या डोळ्यासमोरून तरळला. समिधा सॅम. उच्चभ्रू राहणीमानात वाढलेली, अत्यंत हुशार, कलात्मक व्यक्तिमत्व असलेली मुलगी. ती आई-वडिलांची एकुलती एक. वडिलांचा व्यवसाय असल्यामुळे ते नेहमीच परदेशी दौऱ्यावर असत. तिची आई ही एक उत्तम गृहिणी होती. सॅमला संगीताची प्रचंड आवड आणि तिने तिच्या शिक्षणाबरोबर तिची आवडही जोपासली होती. तिच्या आवडीला आई-वडिलांचाही पाठिंबा होता, पण सॅमला त्यातच तिचे करिअर करायचे होते. याला मात्र तिच्या वडिलांचा विरोध होता. त्याचे कारण असे की सॅम हे त्यांचं एकच अपत्य. त्यामुळे सॅमने शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांच्या व्यवसायात त्यांना मदत करावी अशी तिच्या बाबांची अपेक्षा होती. त्यावरून दोघात खूप वादावादीही होत असत. अखेर सॅमचं शिक्षण पूर्ण झाले, पण तिला संगीतामध्ये रस असल्यामुळे तिला पुढचं शिक्षण त्यातच करायचं होतं. पण तिच्या वडिलांना ते मान्य नव्हतं. त्यांना तो छंद म्हणून ठीक वाटायचा, पण व्यावसायिकदृष्ट्या नाही. सॅमने बाबांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. याचा परिणाम असा झाला की तिच्या वडिलांनी तिला गृहीत न धरता तिचे लग्न त्यांच्या जिवलग मित्राच्या मुलाशी जमवले. त्याचं नाव सुयश. तोही एकुलता एक होता. तसेच या संबंधांमुळे त्यांच्या दोघांच्या व्यवसायालाही फायदा होणार होता. सॅमच्या तिच्या वडिलांपुढे काहीही चालत नव्हते, म्हणून तिला होकार द्यावाच लागला आणि काही महिन्यातच लग्न सुरळीतपणे पार पडले. नव्याचे नऊ दिवस म्हणतात ना, ते संपले. म्हणता म्हणता सॅमची समिधा झाली, म्हणजेच गृहिणी. तिच्या नवऱ्याचे तिच्यावर वर्चस्व असल्यामुळे तिला त्याचे सर्व काही म्हणणे ऐकावे लागे. वडिलांनी काही तक्रार करायची सोयच नव्हती. त्यांनी जावयाला मुलगाच मानले होते. तो तर घरजावईच झाला होता. पण त्यांना तर काय माहीत होते की यांचा मुलगा त्यांचा एक दिवस विश्वासघात करेल. समिधाला याची पूर्व कल्पना होती, पण ती काहीच बोलू शकत नव्हती, कारण कोणीही तिच्यावर विश्वास ठेवणार नाही तिला माहीत होते. अशातच समिधाला दिवस गेले. तिने एका गोंडस मुलीला जन्म दिला. तिचे नाव नंदिनी ठेवले. दोन्ही परिवार खूपच आनंदी होते. समिधाच्या बाबांना काय करू काय नको असे झाले होते. नंदिनीमध्ये सगळे गुंतत चालले होते आणि त्यांनी इथे सुयशने सासऱ्यांच्या कोणत्याही कोणत्या कारणाने सह्या करून घेऊन सगळी संपत्ती स्वतःच्या नावावर करून घेतली आणि एक दिवस अचानक जेव्हा ही बाब समिधाच्या वडिलांच्या लक्षात आली तेव्हा ते हे सहन करूच शकले नाहीत. त्यातच ते मरण पावले. समिधाला ही सुयशने नंदिनी सकट घराच्या बाहेर काढले. हा धक्का समिधाची आई नाही पचवू शकली. तीही जग सोडून गेली. समिधासाठी सगळे संपले होते. सुयश इतका कठोर आणि क्रूर वागेल असे तिला स्वप्नात पण वाटले नव्हते. तिने खूप गयावया केली, नंदिनीलाही समोर ठेवले, पण सुयशला पैशाची इतकी गुर्मी होती की त्याने नको नको ते आरोप समिधावर करायला सुरुवात केली. तिच्यासाठी तिच्या घराचे दरवाजे पूर्ण बंद केले. तिच्याकडे पैसेही नव्हते ना फोन की ती कोणाची मदत घेईल. तिला काहीच सुचत नव्हते की काय करावे. तिला त्या परिसरात थांबायची लाज वाटत होती. ती तिथून निघाली, पण पुढे काय? नंदिनी तीन वर्षांची होती, नुकतीच बोलायला लागलेली. ती समिधाला विचारू लागली, मम्मा आपण कुठे जातोय? आता कुठे आहे? पप्पांनी आपल्याला बाहेर का काढले? मला घरी जायचंय, मला घरी जायचंय म्हणून ती रडू लागली. समिधाला काय करावे हे सुचत नव्हते. ती निवाऱ्यासाठी तिथे जवळच असलेल्या शेडखाली बसून राहिली. नंदिनी ही रडून रडून थकून झोपली होती. असाच दिवस निघून गेला. संध्याकाळ होत चाललेली. तिला मनात वाटत होते, सुयश रागात असेल म्हणून असं बोलला असेल. तो तर माझ्या आणि नंदिनीशिवाय राहूच शकत नाही. म्हणून तिने पुन्हा घराजवळ जाण्याचा प्रयत्न केला, पण चौकीदाराने आत जाऊच दिले नाही. तो म्हणाला, साहब ने आपको अंदर छोड़ने से मना किया है और अगर फिर भी मैंने छोड़ा तो मेरी नौकरी चली जाएगी, माफ कर दीजिएगा मॅडम, असे म्हणून त्याने हातच जोडले. समिधा तिथून निघून गेली. एक शेवटचे तिने घराकडे बघितले. तिला रडूच कोसळले. पण तरीही प्रश्न हा होता की जायचं कुठं? समिधाचे कोणीही मित्रमैत्रिणी नव्हते आणि नातेवाईकांशी सुयशने स्वतःच बोलणे कमी केलेले आणि तिच्या वडिलांनाही काहीबाही सांगून सर्वांपासून तोडले होते. त्यामुळे समिधाच्या कुटुंबाला भावकीतून वाळीत टाकले होते. समिधाच्या वडिलांचा सुयशवर इतका विश्वास होता की तो कधी खोटे बोलणारच नाही यावर त्याचे ठाम मत होते. त्यामुळे त्यांनी स्वतः नातेवाईकांना अंतर दिले. एव्हाना नंदिनी भुकेने व्याकुळ झालेली. ती रडत होती. मम्मा भूक लागलीय, पाणी पाहिजे. समिधाला जवळच एक पानपोई दिसली. त्यातले ग्लासभर पाणी तिने नंदिनीला पाजले आणि स्वतःही प्यायली. जवळच तिला एक बस स्टॉप दिसलं. आजची रात्र इथेच काढावी असे तिने मनाशी ठरवले. तिला जे काय होते यावरच विश्वास बसत नव्हता. तिला एकसारखे रडू येत होते आणि नंदिनीची काळजी पण वाटत होती. इतक्यात सुदैवाने रात्रीच्या राऊंडअपसाठी पोलिसांची गाडी आली. त्यांनी या दोघींना तिथे बसलेले पाहिले. इन्स्पेक्टर माने सब इन्स्पेक्टर म्हणून त्यांची बदली इथे करण्यात आली होती. रोज रात्री दोन ते तीन चकरा ते त्यांना दिलेल्या भागाच्या मारत, जेणेकरून त्यांच्या भागातील गुन्हेगारीला आळा बसेल. इतक्यात त्यांना बस स्टॉपखाली कोणीतरी बाई बसल्याचे दिसले. मांडीवर तीन ते चार वर्षांची मुलगी दिसली. एकंदरीत कपड्यावरून त्या दोघी चांगल्या घरातल्या वाटल्या. त्यांनी समिधाला विचारले, इतक्या रात्री इथे का बसलात? समिधाकडे काहीच उत्तर नव्हते. ती खूपच घाबरलेली होती. त्यांनी पुन्हा विचारले, तुम्ही इथे काय करताय? इथे तुम्ही अशा रात्री बसू शकत नाही. तुमचं घर कुठे? जर तुम्ही काही नाही बोललात तर तुम्हाला आमच्याबरोबर पोलीस चौकीत यावे लागेल.
समिधाकडे काहीच उत्तर नव्हते. म्हणून तिच्या सुरक्षिततेसाठी त्यांनी दोघींना गाडीत बसवले आणि ते पोलीस स्टेशनला घेऊन आले. इतक्यात नंदिनी बोलली, मम्मा भूक लागली, माम पाहिजे. समिधाला रडूच कोसळले. मानेंना नंदिनीची दया आली. त्यांनी तिला खायला दिले. पण तरी या दोघी कोण हा प्रश्न त्यांना भेडसावत होता. म्हणून मग त्यांनी समिधाला पुन्हा विचारले. तेव्हा समिधाने सगळी कर्म कहाणी त्यांना ऐकवली. मानेंना सुयशचा खूपच राग आला. पण पुराव्याअभावी ते सुयशला अटक करू शकत नव्हते. तरीही वॉर्निंग देऊन ते समिधाला घरी पाठवू शकत होते. पण नंतर जर त्या दोघींना काही झाले तर? तसेच सुयश हा मोठा व्यावसायिक होता, त्यामुळे त्याच्या ओळखीही तितक्याच वरपर्यंत होत्या. म्हणजे ही लढाई मोठी होती हे मानेंना कळले होते. पण यासाठी समिधाला तयार होणे जरुरी होते. तेही स्वतःसाठी आणि स्वतःच्या हक्कासाठी. त्यांनी समिधाला मदत करण्याचे आश्वासन दिले. त्यांनी सकाळी सकाळी एक नंबर डायल केला. तो होता श्रीमती वैशाली देव यांचा. त्यांना मानेंनी समिधाची सर्व माहिती दिली आणि कॉन्स्टेबल हाक मारली व त्याच्या हातात एक पत्ता देऊन थेट समिधा आणि नंदिनीला त्या पत्त्यावर सोडण्यास सांगितले. निवारा, एक दुमजली इमारत. इथेच समिधाची आणि वैशालीताईंची पहिली भेट झाली होती. कॉन्स्टेबल समिधा आणि नंदिनीला इमारतीच्या आत सोडून निघून गेला. समिधा दरवाजाजवळ जाताच तिला समोर एक बाई उभी दिसली. तिने समिधाला आत यायची खूण केली. तिला बसायला सांगितलं. तेवढ्यात एक मुलगी पाणी घेऊन आली. त्या बाईने बोलायला सुरुवात केली, समिधा नाव तुझे? ही तुझी मुलगी ना? किती गोड आहे गं. समिधा एकटक तिच्याकडे बघत होती. ती पुढे म्हणाली, अरे मी माझा परिचय तुला दिलाच नाही. माझं नाव वैशाली देव. निवारा ही माझीच संस्था आहे. तू मला ताई बोललीस तरी चालेल. इथे सर्व मला याच नावाने हाक मारतात. मला मगाशी माने सरांनी फोनवर तुझ्याबद्दल सांगितले. मीच म्हणाली त्यांना की तुम्ही योग्य जागी फोन केलात. तिला आणि तिच्या मुलीला तडक इथे पाठवा. मी बघते पुढं काय करायचं ते. त्या पुढे म्हणाल्या, समिधा आता अजिबात भूतकाळाचा विचार करायचा नाही. तू इथे निवांत राहा. इथे तुला काही धोका नाही. दोन तीन दिवस जाऊ देत, आधी तू व्यवस्थित स्थिर हो इथे. मग बघू पुढे काय करायचं ते. तोपर्यंत तू हा परिसर पहा, इथल्या दुसऱ्या मुलींशी भेट, त्यांच्याशी बोल. तुला नक्की इथे छान वाटेल. इथे कोणीही कोणत्याही गोष्टी तुझ्यावर लादणार नाही. असे म्हणून त्यांनी सुमनला हाक मारली. सुमनला इथे येऊन दोन तीन वर्ष झाली होती ती आणि संस्थेमधल्या दोन तीन जणी मिळून कॅटरिंगचा व्यवसाय करत होत्या आणि इथल्या स्वयंपाकाची जबाबदारी त्यांच्याकडे होती. अशा अनेक महिलांना या संस्थेत येऊन जगण्याची नवी उमेद मिळाली होती. सुमन येताच वैशालीताई म्हणाल्या, बाळ सुमन, ही समिधा आणि ही तिची मुलगी नंदिनी. असे म्हणून त्यांनी नंदिनीला जवळ घेतले. जा, समिधाला वरची खोली दाखव आणि दोघींना कपडेही दे बदलायला आणि काही खायला पण दे. मला एक दोन मीटिंगला जायचं आहे. मी संध्याकाळी पर पर्यंत माघारी येईन. समिधा बाळ काहीतरी खा आणि छकुलीलाही खाऊ घाल. दोघी थोडा आराम करा, आपण नंतर बोलू सविस्तर. असे बोलून त्या निघून गेल्या.
सुमन समिधाला वरच्या मजल्यावर घेऊन आली. तिथल्या एका खोलीचा दरवाजा उघडला. सुमनने समिधाला तिच्यासाठी आणि नंदिनीसाठी घालायला कपडे दिले आणि तिला फ्रेश व्हायला सांगून ती खाली असलेल्या स्वयंपाकघरात गेली. तिथून तिने त्या दोघींसाठी खायला आणले. नंदिनीला बघून तिला खूपच छान वाटले. ती समिधाला म्हणाली, तुझी मुलगी खूप गोड आहे गं. माझी पण अशीच मुलगी असती पण. आणि तिला रडू कोसळले. समिधा तिच्याकडे बघतच राहिली, पण तिला काय बोलावे हे सुचत नव्हते. सुमनलाही ते उमजले. तिने स्वतःचे डोळे पुसले आणि समिधाला म्हणाली, तू आराम कर आणि छकुलीला पण झोपव. मी तुला संध्याकाळी पूर्ण इमारत आणि परिसर दाखवते. असे बोलून सुमन निघून गेली. समिधाने नंदिनीला खाऊ घातले आणि तिला झोपवले. तिला स्वतःला काहीच खायची इच्छा नव्हती. ती कालपासून तिच्या आयुष्यात घडलेल्या घटनांना आठवत होती की कसे क्षणात तिचे जग बदलले होते. पण म्हणतात ना, तिच्या आईवडिलांची पुण्याई म्हणून तिला मानेसाहेब आणि वैशालीताईंसारखी चांगली माणसे भेटली होती. त्यामुळेच ती ते आणि नंदिनी दोघेही सुखरूप होत्या. तिने नंदिनीला घट्ट मिठी मारली, कारण आता तिचं तिच्या जगण्याची उमेद होती. येथील परिसर खूपच मोठा होता आणि मधोमध निवारा ही इमारत उभी होती. वैशालीताईंनी समिधासारख्या कैक महिलांना आधार दिला होता. त्यांना त्यांच्या पायावर उभे केले होते. आज समिधा आणि नंदिनीला इथे येऊन बरेच दिवस झाले होते. त्या दोघी बऱ्यापैकी इथे स्थिरावल्या होत्या आणि इकडच्या वातावरणात एकरूपही झाल्या होत्या. पण समिधाला एकच प्रश्न सारखा पडत होता की पुढे काय? ती या विचारातच होती. एवढ्यात तिथे वैशालीताई आल्या. त्यांनी समिधाच्या खांद्यावर अलगद हात ठेवला. समिधा एकदम दचकली. त्या समिधाला म्हणाल्या, घाबरू नकोस, मीच आहे. माफ कर, इतके दिवस तुझ्याशी बोलायला निवांत वेळ मिळाला नाही. रोज काही ना काही काम निघायचे. म्हटले आज बोलूया तुझ्याशी. कशी आहेस बाळ? तुला इथे करमते ना? हो, खूपच छान आहे ही जागा. इथले लोक आणि इथला परिसरसुद्धा. इथले वातावरण खूप प्रेरणादायी आहे. मी खरंच स्वतःला नशिबवान समजते की मी या संस्थेचा एक भाग बनू शकली. यासाठी मी मानेसाहेब आणि तुमच्या आयुष्यभर ऋणी राहीन, समिधा म्हणाली. ती पुढे बोलू लागली, कसं असतं ना ताई, मी लहानपणापासून माझ्या आईला बघत आली आहे. माझ्या आईवर माझ्या बाबांचे वर्चस्व होते. ती आयुष्यभर त्याच्यासाठी जगली. त्यांना हवे तेच तिने केले. या सगळ्यात तिचे स्व स्वतःचे अस्तित्व हरवूनच गेली. कुठंतरी वैशालीताई, मला संगीताची खूप आवड होती आणि मला त्यामध्येच करिअर करायचे होते. पण बाबांची याला संमती नव्हती. यावरून आमचे खूप वाद व्हायचे. पण त्यांना ही गोष्ट मान्यच नव्हती. म्हणून त्यांनी लवकरच माझे लग्न करायचे ठरवले आणि सुयश माझा नवरा माझ्या आयुष्यात आला. सुयश हळूहळू मुलगाच झाला आमच्या घरचा. बाबांनी डोळे बंद करून त्याच्यावर विश्वास ठेवला. त्यानंतर नंदिनी आली आमच्या आयुष्यात. बाबा तरी किती खुश होते. तिला कुठे ठेवू कुठे नको असे व्हायचे त्यांना. त्याचाच फायदा सुयशने घेतला आणि त्याने गोड बोलून बोलून बाबांची सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घेतली आणि त्यांचा विश्वासघात केला. त्यांनी माझ्यावर कधीच प्रेम केले नाही. त्याला फक्त पैसा हवा होता. मी नाही, पण नंदिनी, ती तर त्यांची मुलगी होती ना, तिचा तरी विचार करायचा. माझ्यासाठी सगळं संपले, पण नंदिनीसाठी तरी मला जगायला हवं. ताई, खरंच कळत नाही की पुढे काय करू ते. आणि ती रडू लागली. वैशाली ताई म्हणाल्या, समिता डोळे पूस बघू, असे खचून जाऊ नये. असे समज की देवाने एक संधी दिली तुला तुझ्या पद्धतीने आयुष्य जगण्याची. ती अशी रडून वाया घालवू नकोस. तुला नंदिनीला मोठं करायचं आहे. आता तूच आई आणि बाबा आहेस, मग तुला स्ट्रॉंग राहायला पाहिजे. तुला तुझ्या हरवलेल्या अस्तित्वाचा शोध घ्यायचा आहे.
कायम लक्षात ठेव. नव्या जोमाने कामाला लाग. तुझी सगळी स्वप्न पूर्ण होतील नक्कीच. तुला काही मदत लागली तर मी तुझ्यासाठी नेहमीच असेन. समिधाला आता थांबायचे नव्हते. तिने एक पार्ट टाइम जॉब करायला सुरुवात केली आणि त्याचबरोबर तिने वैशालीताईंच्या मदतीनं संगीतात पुढचे शिक्षण सुरू ठेवले. ती इतकी कामात व्यस्त झाली होती की नंदिनीसोबत बोलायला, खेळायला तिच्याकडे पुरेसा वेळच नव्हता. तिला हे देखील माहीत होते की ती जे काही करते ते फक्त आणि फक्त नंदिनीच्या उज्ज्वल भविष्यासाठी. कारण आता तिला नंदिनीची आई आणि वडील दोघांची भूमिका पार पाडायची होती. नंदिनी आव्हानं संस्थेत सगळ्यांची लाडकी झाली होती. त्यामुळे समिधा नसतानाही नंदिनीच्या शाळेपासून, जेवणापासून तिला झोपवण्याची जबाबदारी संस्थेतल्या सगळ्यांनी बायकांनी घेतली होती. तरीही नंदिनी रोज रात्री समिधाची वाट पाही. कोणी कितीही बोलले तरी ती वाट पाहत असे आणि समिधा आल्यावर आई आली, आई आली असे बोलून बिलगत असे. नंदिनीला असे खुश पाहून समिधाचा थकवा कुठच्या कुठे पळे. समिधा तिच्या कामात जम बसला होता. नंदिनी पण मोठी होत होती. त्यातच समिधाचे शिक्षणही पूर्ण झाले आणि तिला चेन्नईमध्ये असलेल्या मोठ्या संगीत प्रशिक्षण केंद्रात शिक्षिकेची संधी साधून आली. पण त्याबाबतची तिची पहिली मुलाखत मात्र याच शहरात होती व शेवटची मुलाखत चेन्नईमध्ये होती. समिधा देवाच्या कृपेने पहिली मुलाखत पास झाली. आता तिला शेवटच्या मुलाखतीसाठी चेन्नईला जायचे होते. या नोकरीवर तिचे भवितव्य अवलंबून होते, कारण हे प्रशिक्षण केंद्र जगातील प्रसिद्ध पाच संगीत केंद्रांपैकी एक होते. तिथे नोकरी मिळणे म्हणजे संगीतप्रेमींसाठी सोने पे सुहागा अशी बाब होती. समिधा खूपच आनंदी होती. या प्रशिक्षण केंद्राने संगीतातील अनेक विद्वानांना घडवले होते. समिधा चेन्नईला जायला निघाली. नंदिनी आणि वैशालीताईंनी तिला बेस्ट ऑफ लक दिले. तिच्या पूर्ण प्रवासाचा आणि एक दिवस राहण्याचा खर्च त्या प्रशिक्षण केंद्राद्वारे करण्यात येईल असे तिला सांगण्यात आले होते. समिधा तिथे पोहोचली. तिथला परिसर पाहून ती भारावून गेली. तिने त्या केंद्राच्या दालनात प्रवेश केला. तिचे डोळे भरून आले. याच संधीची ती कधीपासून वाट बघत होती. तिची मुलाखत सुरळीत पार पडली. समिधाला चेन्नईहून येऊन एक आठवडा झाला होता. ती त्यांच्या उत्तराची वाट पाहत होती. एके दिवशी ती नंदिनीबरोबर खेळत होती की अचानक तिचा फोन वाजला. तो त्याच प्रशिक्षण केंद्रातून होता. समिधाचा तो उचलला. समिधा, हॅलो, कोण बोलतंय? समोरची व्यक्ती, नमस्कार, मी निलिमा बोर, चेन्नई संगीत प्रशिक्षण केंद्रातून बोलते. तुम्ही समिधा बोलताय का? समिधा, हो, बोला ना मॅडम. निलिमा, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. पाच उमेदवारांपैकी शेवटच्या फेरीत तुमची निवड झाली आहे. तुमच्या नोकरीची जागा चेन्नईत असेल आणि तुम्हाला पुढच्याच आठवड्यात इथे रुजू व्हावे लागेल. तसेच कंपनी तुमचा राहण्याचा सर्व खर्च करेल. बाकी गोष्टी आपण नंतर सविस्तर बोलू. तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. असे बोलून तिने फोन ठेवला. समिधा आनंदाने जोरात ओरडली. तिने नंदिनीला कडकडून मिठी मारली. तितक्यातच तिथे वैशालीताई आणि बाकीच्या सर्वजणी धावतच आल्या. सगळ्यांना वाटले काय झाले म्हणून. समिधाने सगळ्यांना गोड बातमी दिली. सगळेजण खूप खुश होते. वैशालीताईंना अगदी मन भरून आले. सगळ्यांनी अगदी जड अंतःकरणाने समिधा आणि नंदिनीला निरोप दिला. समिधाने शेवटच्या इमारतीकडे पाहिले. निवारा.
ती तशीच पुटपुटली. समिधा आणि नंदिनी चेन्नईला सुखरूप पोहोचल्या. समिधाला दोन खोल्यांची प्रशस्त जागा जीवनावश्यक सामानाबरोबर संगीत प्रशिक्षण केंद्राकडून राहायला मिळाली होती. ती जागा प्रशिक्षण केंद्रापासून दहा मिनिटांवरच होती. समिधाने आणि नंदिनीने घरात आल्यावर पहिले सामान लावायला सुरुवात केली. थोडी साफसफाई करून मग त्यांनी बरोबर आणलेले जेवण खाल्ले. प्रवासाने दोघीही फार दमल्या होत्या. दोघींना कधी झोप लागली कळलेच नाही. समिधाला कामावर रुजू व्हायला अजूनही चार दिवसांचा कालावधी होता. त्यामध्येच तिला नंदिनीचे नवीन शाळेत ॲडमिशन आणि बाकी काही बारीकसारीक कामे उरकायची होती. आतापर्यंत त्या दोघींना भरपूर लोकांमध्ये लोक राहायची सवय झाली होती. निवारा संस्थेत राहत असताना कोण ना कोण बोलायला, वेळ घालवायला हमखास असायचे. त्यामुळे दोघींना एकटे राहायची सवयच नव्हती. म्हणूनच त्यांना चेन्नईला स्थिर व्हायला बराच वेळ लागणार होता. असेच काही दिवस निघून गेले. समिधा ही कामावर रुजू झाली. नंदिनीचीही शाळा सुरू झाली. समिधाचे काम छान चालले होते. तसेच तिला शिकवता शिकवता भरपूर काही नवीन गोष्टी शिकताही येत होत्या. दोघीही आपापल्या दैनंदिन जीवनात व्यस्त झाल्या होत्या. अशातच एके दिवशी इन्स्पेक्टर माने समिधाची भेट घ्यायला निवारा संस्थेत आले. त्यांची काही महिन्यांपूर्वीच पुण्यात बदली झाली होती. म्हणून काही महत्त्वाचे काम असले तरच ते मुंबईत येत असत आणि आल्यावर आवर्जून समिधा आणि नंदिनीची चौकशी करत. आज ते येताच त्यांना वैशालीताईंनी समिधाच्या चेन्नईतल्या नोकरी नवीन नोकरीबद्दल सांगितले. हे ऐकून मानेसाहेबांना अत्यंत आनंद झाला. त्यांच्या डोळ्यासमोर समिधा भेटल्यापासून ते आत्तापर्यंतचे सगळे चित्र उभं राहिलं. मानेसाहेबांना आत्ताच त्यांनी समिधासाठी आणलेल्या बातमीचं काहीच महत्त्व उरलं नव्हतं. पण तरीही निदान वैशालीताईंच्या कानावर घालायला हवे म्हणून त्यांनी बोलायला सुरुवात केली. ते म्हणाले, वाह, मी इथे वेगळ्याच कारणासाठी आलो होतो. पण इथे येताच ताई तुम्ही फारच छान बातमी दिली. देव करो समिधा आणि नंदिनी दोघी अशाच नेहमी आनंदी राहू देत. पुढे ते म्हणाले, ताई, खरं म्हणजे मी अशाकरता इथे आलो होतो की खूप दिवसांपासून माझी काही माणसे सुयशच्या म्हणजेच समिधाच्या नवऱ्याच्या पाठीवर होती. मी या शोधात होतो की कधीतरी काहीतरी पुरावा मिळेल जेणेकरून मी समिधाला न्याय मिळवून देऊ शकेन. परंतु काही दिवसांपूर्वी सुयशचा फार मोठा अपघात झाला. तो इतका भीषण होता की त्याच्या मृतदेहाची ओळख पटणेही कठीण होते. त्याच्या गाडीचा चुराडा झाला. पण त्याच्या जवळच्या सामानामुळे त्याची ओळख पटली आणि या बाबतीत माझ्या सहकाऱ्यांनी त्याच्या मित्राची रणजितची थोडी चौकशी केल्यावर त्यांच्याकडून असे कळले की सुयशने त्याची सगळी प्रॉपर्टी आणि व्यवसाय सर्व काही समिधाचे वडील जिवंत असतानाच धोक्याने त्यांची सही घेऊन रणजितला विकून टाकले होते. म्हणून तसेच कोणाला संशय येऊ नये म्हणून तो तिथेच राहत होता. खरं तर त्याचा परदेशात पळून जायचा प्लॅन होता. पण समिधाच्या वडिलांना हे सत्य तो पळून जायच्या आधीच समजलं आणि तिथेच त्याचा प्लॅन फिसकटला. तरीही सुयशचे नशीब चांगलंच म्हणायला लागेल. समिधाचे वडील तो विश्वासघाती धक्का सहन करू शकले नाही आणि त्यातच ते वारले आणि सुयशला हवे ते करायला रान मोकळे झाले. त्याच्या वाटेवरचा मोठा काटा समिधा आणि नंदिनी होत्या. त्यांना त्याला मारायचे नव्हते, कारण जर कोणाला कळले तर उगाच भानगड होईल म्हणून त्याने त्या दोघींना घराबाहेर काढले. असो, त्यानंतर काय झाले ते आपल्याला सर्व माहीतच आहे. कदाचित सुयशला वाटले असेल, अन्न पाण्याविना किती दिवस या दोघी जगतील. पण समिधाच्या नशिबात काहीतरी वेगळंच होतं. ते तुम्हाला आणि मलाच माहिती. मी हे सगळे समिधाला सांगायला आलो होतो, पण आता मला याची काहीच गरज वाटत नाही. कारण समिधाने ती तिच्या नव्या आयुष्याची सुरुवात केली आहे आणि मला नाही वाटत आता तिच्या आयुष्यावर भूतकाळाची कोणतीच सावली पडायला नको. तिचा फोन आला तर माझ्याकडून तिला शुभेच्छा कळवा. येतो मी. असे बोलून ते निघून गेले. अशीच काही वर्ष निघून गेली. समिधा फार हुशार आणि कर्तबगार होती, म्हणूनच काही वर्षातच तिला बढती मिळाली. आता तिला एका संगीत शाखेची प्रमुख होती. समिधाने चेन्नईत स्वतःचे घरही घेतले आणि त्या दोघी नवीन घरात स्थिरावल्या. नंदिनीला आईप्रमाणेच संगीतामध्ये स्थिर करायचे होते. तिने शाळा पूर्ण झाल्यावर समिधा नोकरी करत असलेल्या प्रशिक्षण केंद्रात आपले नाव नोंदविले. समिधा अगदी सुखात होती, तरीही तो निवारा या संस्थेला विसरली नव्हती. ती दरवर्षाला न चुकता एक ठराविक देणगी निवारा या संस्थेला पाठवत होती. याचबरोबर समिधाने चेन्नईमध्ये तिच्या बरोबरच्या काही सहकाऱ्यांच्या मदतीने स्वतःची आधार नावाची संस्था स्थापन केली होती. याचबरोबर संगीताचे विविध कार्यक्रम करत या संस्थेसाठी निधी गोळा करत होती. तसेच या कामांमध्ये नंदिनीची समिधाला मोठी साथ मिळाली होती. अशा प्रकारे या संस्थेने इतक्या वर्षात अनेक महिलांचा उद्धार केला होता. त्यांना जगण्याची नवी उमेद दिली होती. त्यांना त्यांच्या पायावर उभे राहायला सक्षम बनविले होते. आणि आज खऱ्या अर्थाने समिधाला तिच्या अस्तित्वाचा शोध लागला होता. निवेदिकेने पुढील पुरस्कार प्रेरणादायी व्यक्तिमत्व दोन हजार एकोणीस जाहीर केला आणि त्या पुरस्काराची मानकरी म्हणून समिधाच्या नावाची घोषणा केली. स्वतःचे नाव ऐकताच समिधा अचानक भानावर आली. तिला पुरस्कार स्वीकारण्यासाठी निवेदिकेने व्यासपीठावर येण्याची विनंती केली. नंदिनीने समिधाला गच्च मिठी मारली आणि तिच्या डोळ्यात आनंदाश्रू आले, कारण आत्तापर्यंतच्या समिधाच्या खडतर प्रवासाची खरी साक्षीदार नंदिनीच होती. समिधाला उपस्थित प्रमुख अतिथी वैशाली देव म्हणजेच तिच्या लाडक्या वैशालीताईंच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. वैशालीताईंना समिधाला इतक्या वर्षांनी समोर बघून ऊर भरून आला आणि तिचा खूप अभिमानही वाटला. यानंतर समिधाने आत्तापर्यंतच्या केलेल्या कार्याची चित्रफीत ही मागील पडद्यावर दाखवण्यात आली. पूर्ण सभागृह टाळ्यांच्या कडकडाटाने दणाणून गेला.